गर्भगीता गर्भातील आत्मा रडतो तेव्हा श्रीकृष्ण त्याला काय सांगतात? नमस्कार मंडळी, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल, डोळ्यात पाणी येईल आणि अंतर्मन हादरून जाईल. कारण हा विषय आहे गर्भगीताचा, म्हणजेच गर्भगीतेतील एक अद्भुत संवाद, गर्भातील आत्मा आणि श्रीकृष्ण यांच्यातला. होय मंडळी, अजूनही जन्मही न घेतलेला जीव जो आपल्या आईच्या पोटात आहे तो आत्मा रडतोय, कळवळतोय. त्याला आठवतंय आपलं पुनर्जन्म, आपल्या चुकांमुळे मिळालेली शिक्षा आणि पुन्हा जन्म घेण्याची भीती. आणि त्यावेळी श्रीकृष्ण त्याला समजावतात आत्मा, जन्म, मृत्यू आणि मोक्ष याचं गूढ अर्थ. चला तर मंडळी, एकदा या अद्भुत गर्भगीतामध्ये प्रवेश करूया. गर्भातील आत्म्याचं दुःख. एका आईच्या पोटात एक आत्मा स्थिरावला आहे. हा आत्मा एका मोठ्या तपस्वी पुरुषाचा आहे, जो आपल्या चुकामुळे पुन्हा जन्माला आला आहे. जन्माआधीच त्याला सगळं आठवतं, त्याचे पाप, अहंकार, चुकीचे कर्म आणि स्वार्थाने भरलेलं आयुष्य. तो आत्मा आईच्या गर्भात अश्रूंनी भिजलेला आहे. हे भगवंता, का पाठवलं मला पुन्हा या जन्माचं नरक भोगायला? मी किती पाप केली असतील की परत मानवी शरीरात टाकलं गेलं? बाहेरचा अंधार कमी होता का, जो आत्ता गर्भात अंधारात सडू लागलोय? तो आत्मा रडतोय, पिळवटतोय, कारण त्याला माहिती आहे जन्म म्हणजे पुन्हा एक परीक्षा, पुन्हा एक मोहाची जाळं, पुन्हा एक विस्मृती आणि आयुष्यभर त्या चुकामध्ये अडकायचं. श्रीकृष्णाने गूढ ज्ञान गर्भगीता. त्या आत्म्याचं रडणं ऐकून श्रीकृष्ण त्याच्याशी संवाद करतात. हे संवाद गर्भगीता म्हणून ओळखले जातात. गर्भगीतामध्ये श्रीकृष्ण आत्म्याला समजावतात, हे आत्मा, तू रडू नकोस, तू अमर आहेस. शरीर बदलतं, पण तू आत्मा कधी मरत नाहीस. ही शरीर म्हणजे वस्त्र आहेत. जन्म आणि मृत्यू हे शरीरासाठी आहेत, तुझ्यासाठी नाहीत. तू विसरू नकोस, हे केवळ शरीर आहे, जीवन हे संधी आहे. पुन्हा एकदा तुला आपल्या चुका सुधारायची, सत्कर्म करायची आणि मोक्षाकडे जाण्याची संधी मिळाली आहे. यावेळेस विस्मृती नको होऊ देऊ. जिथे पूर्वी धन, स्त्री, सत्ता याच्या मागे धावत होतास, त्यावेळी मी तुझ्यासोबत होतो, पण तू मला विसरलास. आत्ता जागा हो, मी पुन्हा आलो आहे तुझ्याशी बोलायला. या जन्मात मला विसरू नकोस. श्रीकृष्ण गर्भातील आत्म्याला सांगतात की तो रडतोय कारण त्याला आपली चूक आठवते, पण ते रडणं व्यर्थ नाही. तेच तर पहिलं पाऊल आहे पश्चातापाचं, शुद्धीचं आणि मोक्षाचं. हे गर्भगीता आपल्याला काय शिकवतं? आत्मा अमर आहे. आपण केवळ शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मृत्यू ही केवळ वस्त्र बदलण्यासारखी घटना आहे. स्मरण ठेवणं हेच साधना आहे. भगवंताला विसरणं म्हणजेच अंधारात जाणं. त्याचं सतत स्मरण ठेवणं म्हणजेच प्रकाश. पश्चाताप म्हणजे पुन्हा संधी. आपल्या पापावर पछाडणं ही कमजोरी नसून त्या चुका न सुधारता जगणं ही खरी कमजोरी आहे. गर्भ म्हणजे सुरुवात. आत्म्याचं रडणं म्हणजे आत्म्याला संधी मिळणं आहे. भगवंत पुन्हा त्याचं दार उघडतात. आपलं आयुष्यच गर्भगीता. मंडळी, विचार करा,
आपल्याही आयुष्यात काही क्षण
असे आलेत जेव्हा आपल्याला वाटलं, हे मी काय केलं, कसं विसरलो मी परमेश्वराला, माझ्या चुकामुळे आज मी कोठे अडकलो आहे. ते क्षण म्हणजेच आपलं गर्भगीता होतं, फक्त आपण त्याला ऐकलं नाही.
प्रत्येक दुःखात भगवंत आपल्याला काही सांगत असतो, समजून सांगत असतो की मी आहे इथेच, फक्त तू मला पुन्हा आठव. आणि तुमच्यासाठी शिकवण. मंडळी, हे गर्भगीता केवळ एक पौराणिक गोष्ट नाही, ही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची कथा आहे. आजही अनेक आत्मे गर्भात आहेत, रडत आहेत, कारण त्या जन्माआधीच शुद्ध होत आहेत. पण आपण जन्म घेतल्यावर काय करतो? आम्ही विसरतो. आम्ही पुन्हा मोह, अहंकार, द्वेष यामध्ये अडकतो. म्हणूनच या जन्मात एक वचन द्या, मी माझा आत्मा आठवत राहीन आणि श्रीकृष्णाचं ज्ञान पाळीन, कारण हेच गर्भगीता तुमचं जीवन गीता ठरू शकतं. जर तुम्हाला हे ज्ञानपूर्ण, भावनिक आणि आत्म्याचं आत शिरणारं गर्भगीता आवडलं असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. पुन्हा भेटूच अशाच एका आध्यात्मिक अंतर्मनाच्या दरवाजा उघडणाऱ्या विषयासोबत. हरिओम. धन्यवाद.